मोठी बातमी आपण सध्या पाहतोय, किंग्स सर्कल परिसर पूर्णतः जलमय झालेला आहे. किंग्स सर्कल परिसरात पाणी साचलेलं आहे. गांधी मार्केट परिसरातली दृश्य जर पाहायची तर या ठिकाणी संपूर्ण परिसर पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. जलमय हा परिसर पूर्णतः झालेला आहे. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, परिसर पूर्णतः तिथे पाण्याखाली गेलेला आहे, मग आता पर्यायी मार्ग कुठला आहे?
अ, सद्यस्थितीत आपण पाहिलं तर मी आता किंग सर्कल म्हणजे गांधी मार्केट या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी पाणी आहे ते भरलं, त्यामुळे अ, थोडीशी वाहतूक आहे ती संथ गतीने, मात्र अ, यातूनच गाड्या आहेत ते आपले वाट काढत पुढच्या दिशेने जात आहेत. दुसरा पर्यायी मार्ग सद्यस्थितीत कोणताही उपलब्ध करण्यात आला नाही, कारण अ, या ठिकाणी आता पाणी साचल्यामुळे पंपिंग स्टेशन देखील आता सुरू करण्यात आलेले आहेत.
अच्छा.
अ, पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने अ, गाड्या देखील बंद पडल्याचं आपल्याला अ, पाहायला मिळतात. अनेक बाईक्स आहेत, त्या बाईक्स देखील अ, बंद पडलेल्या आहेत. अ, अ, त्यामुळे आपण हे संपूर्ण परिसर पाहिला तर अ, या ठिकाणी अ, अ, पाण्यातून वाट काढत बाईक्सवर आहे ते जाताना पाहायला मिळत आहेत. अ, अ, अनेक गाड्या अ, या ठिकाणी अडकल्याचे चित्र आहे. दुचाकी स्वारकांना मोठ्या प्रमाणात त्रास आहे तो सहन करावा लागतो आहे. अ, या ठिकाणी अ, पंपिंग स्टेशन पालिकेने जरी सुरू केले असले तरी अ, ढोपरावर पाणी या ठिकाणी आपण बघितलं तर हे बाईक्सवर आपल्याला हे दृश्य दिसत आहेत, त्यामध्ये ते वाट काढत जात आहेत. मागे बेस देखील आहे, अ, यामुळे अ, अनेक गाड्यांचं नुकसान आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अ, संपूर्ण गांधी मार्केट हा परिसर आहे, किंग सर्कलचा जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर पाण्याखाली गेलेला आहे आणि अ, त्यामुळे अजून असाच जर पाऊस सातत्याने पडत राहिला तर हा पूर्ण अ, वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद होऊ शकते. संपूर्ण ब्रिज हा बंद होऊ शकतो. दादरच्या दिशेने जाणारा हा रोड आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी अ, गाड्या आहेत त्या आपल्या वाट काढत या ठिकाणी अ, अ, आपल्या पुढच्या दिशेने जात आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर अ, पुढे चेंबूरच्या दिशेने जाणारा हा रोड आहे तो देखील बघतोय की वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी बाईकवर आहेत, त्यांच्या पाण्यातून त्यांना अ, येत असल्यामुळे अ, त्यांच्या गाड्यांमध्ये पाणी गेले, त्यामुळे गाड्या देखील बंद पडलेल्या आहेत. एका बाजूला अ, त्यांना आता राहावं लागतंय. अ, संपूर्ण म्हणजे दोन्ही बाजूची अ, जर वाहतूक पाहिली तर मुंबईच्या दिशेने जाणारी अ, शिवाय चेंबूरच्या दिशेने खाली जाणारी वाहतूक आहे, दोन्ही वाहतूक आहे ती विस्कळीत झालेली आहे. संथ गतीने झालेल्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम आपल्याला हे पाहायला मिळतंय आणि अशातच सर्व मुंबईकरांना आहे त्यांना अ, त्यांच्या कामावर जाण्यासाठी, घरी जाण्यासाठी अशा पद्धतीने वाट काढत अ, या ठिकाणी आज जावं लागतं. हे अ, ब- आपण ही गाडी बघतोय की गाडी अ, किती अ, प्र- पाणी या ठिकाणी आहे आणि त्यातून हे बाईक आहेत, अ, त्यांना त्यांची वाट काढत जावं लागतंय. अ, अ, सकाळपासूनच मुसळधार पाऊस आहे, पावसाची जोरदार बॅटिंग आहे, त्यामुळे आता हे सकल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. पंपिंग स्टेशन जरी चालू असले तरी तेवढासा प्रभाव आता दिसत नाहीये, पाणी अ, कमी होताना दिसत नाही. सकाळपासून या ठिकाणी पा-, अ, पाऊस पडत होता, पंपिंग स्टेशन चालू होते, मात्र अ, तेवढासा आता प्रभाव या ठिकाणी दिसत नाहीये. अ, अधिकचे पंप या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. अ, पाणी साच, अ, मात्र जे जेवढं पाण्याचा निचरा व्हायला हवा होता तेवढा पाण्याचा निचरा झालेला आपल्याला दिसत नाहीये. मागील काही वर्षांपासून या ठिकाणी जे
अर्थातच गिरीश, आपण पाहतोय पाण्याचा निचरा होत नाही आणि हे दृश्य दाखवून देत आहेत की महापालिकेचा ढिसाळ कारभार या ठिकाणी दिसतोय. नियोजन पूर्णतः फसलेलं आहे, हेच किंग्स सर्कलच्या या सध्याच्या परिस्थितीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. कार जाऊ शकते, बसची तर चाकही दिसत नाहीये, मात्र दुचाकी स्वारांना तर अगदी आपल्या गाड्या ढकलत या ठिकाणावरून काढाव्या लागतात, त्यांच्या गाड्या बंद पडतायत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी सध्या साचतंय. पंपिंग स्टेशन जरी सुरू असले तरी ते देखील नीट कार्यरत नाहीये. महापालिकेचे कर्मचारी कुठे आहेत नेमकं या ठिकाणाहून पाण्याचा निचरा करण्यासाठी केव्हा ते व्यवस्था करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.